डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीने बी व्होक अभ्यासक्रमासाठी मुंबईच्या नामांकित संस्थेसोबत सामंजस्य करार करण्यात आला आहे. या करारानुसार उभय संस्थेमध्ये ऑन जॉब ट्रेनिंग, प्लेसमेंटसाठी सहकार्य करण्यात येणार आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील व्यवस्थापन परिषद सभागृहात दोन्ही संस्थाप्रमुखांमध्ये बुधवारी बैठक होऊन या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं प्र-कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. गेल्या 2 महिन्यात Marathwada Chamber of Industries and Agriculture, Maharashtra Dnyan Mahamandal, Marathwada Medical and Research Institute Trust संचलित कमलनयन बजाज हॉस्पिटल यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. तर दीनदयाल उपाध्याय कौशल्य केंद्रच्या पुढाकारानं रुस्तमजी अकॅडमी ऑफ ग्लोबल करिअर यांच्यासमवेत बुधवारी सामंजस्य करार स्वाक्षरी करण्यात आली. यावेळी प्र-कुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे, DDUKच्या संचालक डॉ. भारती गवळी, उपकुलसचिव गणेश मांझा आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.